अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्वांना श्री स्वामी समर्थ. भाविक भक्तांनो, धार्मिक मान्यतेनुसार तुम्हाला श्रावण महिन्यात काही गोष्टींचे पालन करायचे आहे आणि त्या म्हणजे काही फुले, फळे आणि वस्तू आहे ज्या की शिवलिंगावर अर्पण करू नये. तर चला बघूया त्या गोष्टी कोणत्या आहेत. शिवभक्त ज्या महिन्याची आतुरतेने वाट पाहतात तो महिना म्हणजे श्रावण महिना. अवघ्या काही दिवसातच सुरू होत आहे. हा महिना भगवान शिवाला समर्पित आहे. धार्मिक मान्यतेनुसार आज मी तुम्हाला अशी फुले, फळे आणि पूजा वस्तूंबद्दल सांगणार आहे जे चुकूनही शिव किंवा शिवलिंगाला अर्पण करू नये, अन्यथा पुण्याऐवजी पाप माथी लागतं. तसे जर पाहायला गेले तर शिवभक्तांसाठी श्रावण महिन्याचे विशेष महत्त्व आहे. भगवान शिवाला प्रसन्न करण्यासाठी भक्त श्रावण महिन्यात उपवास करतात आणि शिवशंभूला त्यांच्या आवडत्या वस्तू अर्पण करतात. मान्यता अशी आहे की भक्तांनी श्रावणात खऱ्या मनाने भगवान शिवाची पूजा केली तर त्यांच्या इच्छा निश्चितच पूर्ण होतात. पण काही गोष्टी अशा आहेत ज्या चुकूनही भगवान शिवाला अर्पण करू नये, अन्यथा व्यक्ती पापाचा धनी होतो आणि त्रास वाढू लागतो. तर ती फुले, फळे आणि वस्तू कोणत्या आहे ते आपण बघूया. केतकी, कमळ, केवडा, चंपा, वैजंती, कंटकाटी, मदंती, कैत, कदंब, बहेडा, शिरीष, डाळिंब आणि लाल फुले. आणि फळांमध्ये नारळ, केळी, डाळिंब, संत्र, सफरचंद, नाशपती, जामून, लिची, द्राक्षे आणि फणस. आणि गोष्टींमध्ये हळद, तुळशीची पानं, तुटलेला तांदूळ, उकळलेले दूध आणि कुंकू या सर्व गोष्टी तुम्हाला अर्पण करायच्या नाही, कारण महादेव हे सहज प्रसन्न होणारे देव आहेत. पण श्रद्धेच्या नावाखाली अज्ञानापोटी चुकीच्या गोष्टी अर्पण करू नये. योग्य माहिती, स्वच्छता, श्रद्धा आणि समर्पण या गोष्टी जपल्या तरच शिवभक्ती फळ देते. तर भाविक भक्तांनो, आज मी तुम्हाला एका कथेच्या माध्यमातून सांगणार आहे की महादेव किती भोळे आहेत आणि ते एका भोळ्या भक्तांवर कसे प्रसन्न होतात. तर खूप वर्षापूर्वी एका छोट्याशा गावात रामा नावाचा एक गरीब पण अतिशय श्रद्धाळू माणूस राहत होता. तो दररोज सकाळी लवकर उठून नदीवर जात होता. आंघोळ करून जंगलातील बेलाची झाडं शोधून शिवासाठी बेलपत्र आणायचा. रामा गरीब होता, अंगावर चांगले कपडे नव्हते, पायात चप्पल नव्हती, पण त्याच्या मनात मात्र शिवासाठी अनंत भक्तीची श्रीमंती होती.
प्रत्येक श्रावण सोमवारी तो बारा किलोमीटर पायी चालत आपल्या हातातल्या छोट्याशा लोट्यात गंगाजल घेऊन शंकराच्या मंदिरात जात होता. कधी पावसात भिजायचा, कधी थंडीने कुडकुडायचा, पण त्याचं एकच वाक्य असायचं आणि ते म्हणजे, भोलेनाथ, मी काहीही असलो तरी माझं प्रेम शुद्ध आहे. एकदा पावसाळ्याच्या दिवसात तो घसरून पडला. त्याच्या हातातलं गंगाजल सांडलं. लोक हसले, काहींनी तर अपमान केला. पण रामा म्हणाला, हे पाणी मी शंकराला अर्पण करणार होतो. आता हे मातीत गेलं, पण माझ्या डोळ्यातलं पाणी मात्र शंकराला पोचेल. आणि त्याने अश्रूचं गंगाजल मानून ते शिवलिंगावर अर्पण केलं. त्या रात्री रामाला स्वप्नात महादेव आले आणि म्हणाले, रामा, तू मला काहीही देऊ शकला नाही, पण तू मला तुझं शुद्ध मन दिलंस. तू माझा खरा भक्त आहे. तेव्हापासून रामाचं जीवन पूर्णपणे बदललं. भाविक भक्तांनो, श्रद्धा खरी असेल तर साध्या बेलपत्रातूनही देव प्रसन्न होतो. परिस्थिती कितीही वाईट असली तरी आपला विश्वास मोठा असला पाहिजे. भगवंताचं प्रेम आणि भक्ती कधीही दुर्लक्षित राहत नाहीत. जर ही कथा तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.